तुर्तास तरी माझा भाजप प्रवेश नाही एकनाथ खडसे यांची माहिती भाजप प्रवेशाच्या बातम्यांमध्ये काही फार तथ्य नाही या संदर्भात काही निर्णय व्हायचा असेल तर तो लगेच होत नाही त्यासाठी कार्यकर्ते सहकार्यांना विश्वासात घ्यावे लागते हा महत्वाचा निर्णय ज्या पक्षाने आपल्याला आतापर्यंत मदत केली आहे जर असा काही विषय असेल तर त्या पक्षालाही विश्वासात घेणे गरजेचे या संदर्भात कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया अजून मी दिलेली नाही त्यामुळे तुरतास त्या तरी त्यामुळे तुरतास तरी या प्रश्नांना कुठेतरी विराम द्यावा असं मला वाटतं जेव्हा मला पक्षात प्रवेश करायचा असेल त्यावेळी मी स्वतःहून तुम्हाला सर्वांना माहिती देईन ह्या सर्व बातम्यांमध्ये फारसं काही तथ्य नाही मग असा काही निर्णय जर व्हायचा असेल तर तो असा एका क्षणात एका दिवसामध्ये होण्यासारखा नसतो त्यासाठी कार्यकर्त्यांना सहकाऱ्यांना विश्वासात घेऊनच अशा स्वरूपाचे निर्णय होत असतात महत्त्वाचा निर्णय आहे आणि ज्या पक्षाने आपल्याला आजपर्यंत मदत केलेली आहे जर असं काही विषय असेल तर त्या पक्षालाही विश्वासात घेण्याचा पक्षा प्रयत्न करायला पाहिजे आणि कुठलीही प्रक्रिया मी अजून तरी केलेली नाही त्यामुळे तुरतं तरी या सर्व प्रश्नांना विराम द्यावा असं मला वाटतं जेव्हा काही अशा संदर्भातला काही विषय येईल तर मी स्वतःहून आपल्याला ते माहिती देईल असं काही सुरू दिल्लीत गेला आणि ते खास ते ते गेला मी दिल्लीमध्ये तेवढ्यासाठी ते गेलो नव्हतो दिल्लीमध्ये मी माझ्या सुप्रीम कोर्टामध्ये एक तारीख आहे त्यासाठी गेलो पुढची तारीख मला त्याने पंचवीस एप्रिल दिली काल मी त्यासाठी गेलो होतो पण दिल्लीमध्ये गेलो म्हणजे अनेकांची भेटीगाठी होतात चर्चा होतात ही नियमितच असतं पण काल तेवढ्या काही होऊ शकलेल्या नव्हत्या मग उन्मेश पाटील शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत भाजपचे राहिलेले खासदार राहिलेले त्यांच्या याकडे कसं नाही तर जो उन्मेश पाटलांचा व्यक्तिगत प्रश्न आहे की त्यांनी कुणामध्ये जावं ते भाजपमध्ये सक्षम असे खासदार म्हणून काम करत होते तसं लोकसभेच्या पहिल्या दहामध्ये त्यांचं नाव होतं चांगलं काम करतो असं असताना त्यांना त्या ठिकाणी तिकीट कापलं जे जी खंत दिसते आहे आणि त्याने त्या काय निर्णय घ्यावा हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे गिरीश महाजन म्हणतात की भाजप देण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करताय मी मगाशी याचं उत्तर दिलेलं आहे की मला प्रयत्न करण्याची आवश्यकता नसते मला जर यायचं असेल तर वरिष्ठ पातळीवर मोदीजींपासून तर नड्डाजी मोदीजी शाहसाहेब असतील का अन्य वरिष्ठ असतील यांच्याशी माझे पूर्वीही चांगले संबंध होते आजही चांगले संबंध आहे आणि तरी यायचं असेल किंवा माझ्यामध्ये जायचं असेल तर मला इतरांची काही आवश्यकता नाही मला वाटतं मी सर्वांना विश्वासात घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल जर जायचं असेल तर चला